नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rubab शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या शेतकरी मित्रांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज देखील आपण दररोजच्या प्रमाणे Kannad टोमॅटो मार्केटमध्ये आलेलो आहे. तर आज आपण बघणार आहोत Kannad टोमॅटो मार्केटचं tomato bazar bhav काय निघतो आज, ते बघणार आहोत आपण. दुपारच्या वाजलेले 4. काय भाव गेला दादा हे?
13. ते काय गेले?
13 रुपये. काय भाव गेले?
7 रुपये काढ दे ना.
7 रुपये.
आयला काय सांगतो आता.
अवघड आहे. किती तोड्याचं आहे?
की तो का तिसरा तो चौथा तोडा आहे, तिसरा चौथा.
काय भाव गेले? काय भाव गेले? 10 रुपये.
बरं गेलं.
बरं गेले का? हा, याच्या अगोदर काय गेले ते?
नंतर नंतर थोडा येतो जाऊन.
याच्या अगोदर कमी गेलते का?
नाही, 17 गेले ते.
हो का?
पण ते
आज कंडिशन कमीच, बाजारभाव कमीच आजचे. काय भाव गेले?
14.5.
14.5. 12 रुपये. एक बारीक. काय भाव गेले भाऊ हे? हा,
10 रुपये.
10 रुपये. भाव कमीच आजचे. आजचे भाव कमीच आहे म्हटलं. हे काय गेले?
11 रुपये.
काय?
11.
11 रुपये. हे धुईना ते खराब होले काय? लईच खराब झाले.
रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 9.5, 9.5 रुपये, 9.5 रुपये, 10 रुपये, 10 1 10, 10.5 रुपये, 10.5, 11 रुपये, 11 रुपये, 11, 11 2, 11 रुपये लिखले गोकुळ.
काय भाव गेले बाबा?
गेले काही 13, काही 14.
13 काही 14.
काही 10, काही 9.
काय किती तोडा आहे?
दुसरा.
दुसरा तोडा आहे. कुठं आले?
सासेगाव.
सातशे गाव.
कुठला आहे?
मी काय भाव गेले?
310 रुपये, पेपर पलटी, 24 किलो.
24 किलो.
10 रुपये.
किती लागले टाइम होते आज?
124.
124.
हा.
परवडलं का नाही यावेळेस काही?
परवडलं ना, आज चांगलं आहे मार्केट.
हो का?
कालपासून मार्केट चांगलं झालं.
हा, कुठं आले आपण?
आम्ही अंधानेर.
अंधानेर. धन्यवाद भाऊ. का भाव गेला दादा? 15.5 रुपये.
एक सुद्धा गावडं टमाटर नाही त्याच्यात.
नाही नाही, विषयच नाही.
एक सुद्धा गावडं नाही पाहायला.
काय भाव गेले?
15.
15 रुपये.
चांगले गेले. काल कधी आले असते ना, काल तर लगेच.
कालची कंडिशन बेकार होती. काय भाव गेले आज? काय 18 रुपये.
जाऊ दे, नंबर चालला जाईल परत.
काय झाले?
एक टॉप माल चालले ना.
काय भाव गेले? 17.5 रुपये. चांगले भाव आहे आज का नाही?
हा, आजचा चांगला आहे.
कुठं किती लागले?
आपला गंज आहे, 7-8 प्लॉट आहे.
हो का? कुठं आले?
किशोर पळशी.
काय भाव गेला दादा? 19.5. आजचे बरे भाव आहे का? काय भाव गेला दादा हे? 19 रुपये. काल काय गेले ते याच्या अगोदर?
पहिले का?
हा.
हेच भाव चालू आहे, 21 लोक झाले का 21?
हो का? किती लागले?
काय एकर वर आहे.
एकर बरे का? कुठं आले?
हा, माझ्याकडे.
माळीवाडा. बाय, काय भाव गेले का? क्या भाव आहे?
18, 18.5.
हा.